पूर्ण झाले त्याबद्दल या गड्ड्याला वाढदिवसाच्या या गड्ड्याला एक वर्ष पूर्ण झाले त्याबद्दल गड्ड्याच्या वाढदिवसाला या गड्ड्याला न बुजवणारे बेश्रम अधिकाऱ्यांना वाढदिवसाच्या. मेरा नाम गणेश सोलंकी, एक मैं समाज सेवक हूँ. ये जो रास्ता है माननीय डॉक्टर नितिन जी राउत इनके निधि से ये हुआ था और इसको एक एक डेढ़ साल पूरा हो रहा है ये रास्तों को, लेकिन ये रास्ते एक साल में ही, अभी एक पूरा साल हो रहा है क्योंकि ये खड्डे एक ही साल में गिर गए उसमें. और ये एक साल पूरा होने के उपलक्ष्य में हमने आज ये गड्ढों का जन्मदिन बनाया है. और प्रशासन को हर बार हम बता रहे हैं कि गड्ढे बुझाइए गड्ढे बुझाइए, लेकिन कोई भी गड्ढे बुझाने को तैयार नहीं है. और जो अधिकारी है, ये हमारे भैया है, मैक्सी से गिर गए और इनके हाथ को लगा तो भी अ, लोग प्रशासन यह गड्ढे नहीं बुझा रहा है.
और मेरे पाव को भी लगा.
कितने बार ऑफिस गए आप?
मैं मैं पाँच छः बार ऑफिस गया, लेकिन उनका उत्तर यही है कि हम कर रहे हैं, हम बुझा रहे हैं.
आमदार आमदार के पास कितने बार गए?
नाही, माझ्या मा- मा- माहितीच तो.
कोणता आमदार आहे?
आमदार आहेत आता सध्या नितीन राऊत हे आहेत, माजी पालकमंत्री होते.
नितीन राऊत.
त्यांच्या काळात हा रस्ता झालेला आहे.
दिसतच नाही.
त्यांनी हा कच्च्या दर्जाचा रस्ता बांधलेला आहे, त्याच्यामुळे हा खड्डा पडलेले आहेत.
समोर बघ.
खड्डा पडल्यामुळे त्या नागरिक ते येथे ग- पडतात आणि त्यांना अपघात होतात. त्यांच्यामुळे त्यांची नागरिकांची शारीरिक आणि आर्थिक परिस्थिती हे कमजोर होते. याला जबाबदार कोण आहे? प्रशासन आहे की समोरचे ज्यांनी केले ते रस्ते ते ते जबाबदार आहेत? आता हे प्रश्न ते त्यांना समजलाला पाहिजे. आमच्या तर काय, आम्ही काय बोलून शानी काय आ, मोकळे होणार, पण त्यांना जे उत्तर द्यायचे आहे, जे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जिम्मेदार अधिका- अधिकारी आहेत, त्यांना हे समजायला पाहिजे. येथील रस्ते आणि हे नाल्याचं बांधकाम जी दिवार जे आहे ते अनेक वर्षापासून हे हे मागणी आहे येथील नागरिकांची, पण तरी पण हे रस्ते दुरुस्ती आणि डांबर रोडाचे काम हे आता सुरू झालेले नाही आहे. आता गडर लाईन पण नाही आहे. मागच्या लाईनीमध्ये हे गा उघड्यावर स- संडास करायला बसतात लोक. हा, त्याच्यामुळे आम्हाला किती
अ, मी माझं नाव लक्ष्मीकांत पाटील आहे. मी बाबादीप नगरला राहतो, इथं समतानगर पुलियाजवळ. आमच्या वस्तीमध्ये पंचवीस वर्षापासून रस्ता तयार नाही आहे आणि आपण आम्ही चिखलामधून जाणं येणं करतो आणि प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. वारंवार अ, अ, सोळंके साहेबांनी सांगू अ, कॉर्पोरेशनला ब आणि नगरसेवकांना वे विनंती केली, त्यामुळे अ, तरी पण आमच्या वस्तीमध्ये काम हे अधुरं आहे आणि आम्हाला ब- सार्वजनिक सार्वजनिकरित्या भरपूर त्रास होतो. हे साहेब आमच्या बाजू बाजूचे मॅक्सिनं पडले, त्यांच्या हाताला फ्रॅक्चर आलेलं आहे हा? आणि सरकार आमच्या हा, यांच्या पायाला फॅ फ्रॅक्चर झालेला आहे आणि आमच्याकडे हे सरकार असं दुर्लक्ष करते.
माझ्या पायाला फ्रॅक्चर झाला.
आम्ही ब इथले टॅक्स पेही आहोत, अ, ब- सरकारला आम्ही टॅक्स पेड करतो, तरी पण आमच्याकडे दुर्लक्ष येते.
आणि इथचे आमदार काय म्हणते, आमदारपासून जातं तर?
आमदार आमदाराच्या निधीतूनच हे आमदार सगळे हा डेमॉन्स्ट्रेशन आमचा आमदार आमदार आमदाराकडे घेऊन जाणार आहोत.
आमदार येतो.